हॅलो गाईज, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज बनवते आहे गव्हाच्या पिठापासून झटपट होणारी रेसिपी नानकटाई. ही नानकटाई खूप छान होतात, अगदी टेस्टी होतात. आपण बाजारातून जी नानकटाई आणतो त्याच प्रकारे चविष्ट होतात, क्रिस्पी होतात. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे मोठी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेले आहे. हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेले आहे. त्याच वाटीने मी इकडे तूप घेतलं आहे अर्धी वाटी. त्याच वाटीने परत मी साखर अर्धी वाटी घेतली आहे. मिक्सरला लावून बारीक चाळ बारीक करून चाळून घेतलेले आहे. दोन ते तीन चमचे बेसन घेतलेले आहे चाळून. इथं मी मोठी वाटी जी गव्हाचं पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने मी इकडे साखर घेतलेले आहे. पिठी साखर करून घेतलेले आहे मिक्सरला बारीक करून. अर्धा वाटी तूप घेतलं. इथे मला थोडं लागेल, थोडं तूप मी ठेवलेलं आहे, नंतर लागेल. इकडे बेसन घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे. एक बाउल घेतलेला आहे मोठा, त्याच्यामध्ये तूप ओतून घेते. त्याच्यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे छान असं. बघा, पिठी साखर ॲड करायची, मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं मिक्स करून छान घ्यायचं आहे. हे पूर्ण आपल्याला फ्लफी पूर्ण असं बॅटर झालं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण एक ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करते मी. याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया आपण. बघा, बेसन घेऊया, ते पण मिक्स करून करायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सगळीकडे ह्या पिठाला लागलं पाहिजे. अशा प्रकारे सगळीकडे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तूप आपल्या संपूर्ण पिठाला लागलं पाहिजे गव्हाच्या. असा मुठीने असा गोळा करून बघायचा. असा गोळा होत असला तर आपलं पीठ सगळीकडे लागलेलं आहे. पिठाला पूर्ण आपलं तूप लागलेलं आहे. हाताने छानपैकी चोळून घ्यायचं आहे सगळीकडे हे तूप जे आहे ते. आता तूप लागेल, थोडंसं तूप टाकून थोडंसं मळून घ्यायचं आहे. छानसं गोळा मी मळून घेते. बघ, मला थोडंसं तूप लागलं, अगदी थोडंसं तूप लागलं. मी असं मळून घेत. मी बोललेले ना, आत्ता मला थोडं तूप लागेल, नंतर थोडं तूप लागेल. ते उरलेलं तूप होते ते मी आता इथं हे गोळा बनवण्यासाठी वापरलं. छानसं आपला घट्टसर गोळा तयार झालेला आहे. हा गोळा घट्टसरच बनवायचा आहे, जास्त सैल नाही बनवायचा आहे आपल्याला. जी काही आपण नानकटाई बनवतो ती पण अशी लूजसर होतात, जास्त घट्ट होत नाहीत आणि पसरत पसरत जातात. त्याच्यामुळे गोळा घट्टसरच पाहिजे. आपण झाकून एक दहा मिनटं ठेवून देऊया.
इकडे मी आपण ड्रायफ्रूट घ्यायचे, आपल्याला जे आवडतात ते घ्यायचे. माझ्याकडे काजू होते, मी काजूचे हे उभे काप करून घेते. एका काजूचे दोन भाग करते. हे पीठ आपलं झालेलं आहे दहा मिनटं. तर उघडून बघितलं तर छानपैकी पीठ झालेलं आहे. छानपैकी आपण आता छोटे छोटे गोळे घ्यायचे, हे छोटे छोटे गोळे करायचे. छानपैकी गोळे करून घ्यायचे. पहिलं बोटाने हे गोळे आहेत ना, पहिले बोटाने प्रेस करून घ्यायचे, नंतर दोन्ही तळ हाताने प्रेस करायचे. आपली छानशी नानकटाई लगेच होऊन जाते. म्हणजे जास्त पातळ नाही बनवायचे, असे जाडच बनवायचे आहे. ही नानकटाई आपण तव्यावरती बनवणार आहे, त्याच्यामुळे आपण थोडी जाडच ठेवायची, नाही तर करपू शकते. पातळ बनवली तर ह्याच्या प्रकारे तयार झालेली आहे. एक सुरी घ्यायची, सुरीचा उलटा भाग जो असतो ना त्याच्याने आपण ह्याच्यावरती खाचा द्यायची अशा अशा प्रकारे. त्याच्यावरती आपण जो काजूचे अर्धे भाग केलेले आहे तो एक काजूचा तर लावून घ्यायचा काजू. छान असं बिस्किट दिसतंय, खूप सुरेख दिसतंय. अजून एक करून दाखवते मी. छानसा गोळा घ्यायचा असा छोटासा, दोन्ही हाताने त्याला मस्तपैकी लाडू बांधतो तसं करून घ्यायचं. दोन्ही बोटाने प्रेस करायचं, नंतर दोन्ही तळ हाताने प्रेस करायचं गोल गोल फिरवून. छानपैकी तुम्ही चौकोनी आकार पण देऊ शकता, छान होतात चौकोनी पण. मी इकडे गोलच बनवले. परत आपली सुरी घ्यायची, उलट्या साईडनं खाचा टाक मारायच्या अशा. परत इथं काजू लावून घेते. अशा प्रकारे काजू लावून घेतलाय. किती छान दिसते ना नानकटाई आपली, अगदी सुरेख, खूप छान दिसते. हे बघा, मी इथं पाच मिनिटासाठी चपातीचा जो तवा असतो तो फुल गॅसवरती ठेवला आहे प्रीहीट होण्यासाठी. त्याच्यावरती जो आपला डोशाचा तवा असतो तो ठेवायचा आहे. हे बघा, म्हणजे पूर्ण नानकटाई बनवून तयार आहेत. खूप छान दिसत आहेत, अगदी मस्त दिसत आहेत. इकडे मी जो आपला पॅन आहे त्याला मी तूप लावून घेतलेला आहे. त्याच्यावरती ही नानकटाई ठेवून घेते. थोड्या थोड्या अंतरावरती ठेवायची आहे. बटर पेपर असेल तर ठेवून घ्यायचं आहे, तूप लावून त्याच्यावरती नानकटाई ठेवू शकता. पहिला जो चपातीचा तवा आपण पाच मिनिटासाठी फुल गॅसवरती प्रीहीट करून घेतला होता, तो गरम झाल्यानंतर पाच मिनिटानंतर मी हा पॅन ठेवलेला आहे. पाच मिनिटानंतर पॅन ठेवायचा आहे. पॅन गरम झाल्यानंतर बारीक गॅस करून घ्यायचा, नंतरच नानकटाई वरती टाकून घ्यायची आहे, सगळीकडे पसरून व्यवस्थित. हे बघा, खूप छान दिसत आहेत.
आपली नानकटाई तयार होण्यासाठी तीस ते चाळीस मिनटं अगदी बारीक गॅस ठेवायचा आहे.
एक फोटो पण बनवले ठेवायला.
तीस ते चाळीस मिनटं अगदी लागतात. आपण झाकण ठेवूया. अर्धा तास झालेला आहे, तीस मिनटं झालेले आहेत. बारीक गॅस होता पूर्णपणे. सुरूच आहे, मी बघते छानसे झालेले. बिना ओव्हनची नानकटाई खूप सुरेख दिसते, झालेले आहे. टेस्ट अप्रतिम लागते.
तीस मिनिटं झालेली आहेत आणि आपली नानकटाई खूप सुंदर अशी.
मी अजून हे पाच मिनटं ठेवते. मी झाकण ठेवून अजून पाच मिनटं ठेवून घेते. पाच मिनटं झालेले आहेत. पाच मिनटानंतर काढायचे आहे. झाकण काढायचे आहे. तवा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपण नानकटाई काढून घ्यायची नाही. जेव्हा थंड होईल, पूर्णपणे थंड ज्यावेळी हा तवा होईल तेव्हाच आपल्याला नानकटाई काढायची आहे. बघा, खूप छान असे मी डिशमध्ये काढून घेतलेले आहे. खूप छान दिसत आहेत, खूप सुरेख टेस्ट लागते. बघा, मी तोडून दाखवते. लगेच तुटलं पटकन. खूप छान अप्रतिम टेस्ट आहे. अजून एकदा मी तोडून दाखवते तुम्हाला. पटकन अशी तुटते. अगदी खुसखुशीत झालेली आहे आपली नानकटाई.
अगदी.
हे बघा अशा प्रकारे. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर बाय बाय.